नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. एका नर्सरीला आलोय, एक तरुण अ, उद्योजकाची आपण यशोगाथा पाहूया, सोबत नर्सरी पण पाहूया. चला, तुम्ही अ, नोकरीच न करता सर्वप्रथम परिचय द्या, नंतर आपण बोलूया.
माझं नाव महेश किसनराव तायडे, मुक्काम पोस्ट अंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
अच्छा अच्छा. तायडे भाऊ, तुमचं बी एस सी झालं बोललात, अ, म्हणजे नर्सरीच का, नोकरी का नाही?
आज आजकाल बघितलं सब स्वप्न पूर्ण करण्याचे झाले तर समजा आपल्याला बिझनेसशिवाय पर्याय नाही.
ओके.
हां, आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जर इत- इतरांना समजा रोजगार देऊ शकतो आणि स्वतः बी याच्यामध्ये चांगली समजा.
हं. मग सु- सु- सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे आपण पहिलेपासून भाजीपाला व्यवसाय करत होतो.
हां.
याच्यामध्ये घराच्या छतावर आपण पहिल्यांदा नर्सरी स्टार्ट केलेली आहे.
बरं.
याच्यामध्ये आपण टोमॅटो, मिरची.
म्हणजे घरगुती केली का स्वतःसाठी केली का व्यापारी दृष्टी?
नाही नाही, स्वतःसाठी केली होती पहिल्यांदा.
बरं.
मग नंतर असं लक्षात आलं की बा आपण इतरांना पण याच्या माध्यमातून चांगले उत्कृष्ट दर्जाचे रोपं देऊ शकतो.
बरं.
या हिशोबाने आपण ही नर्सरी तयार केलेली आहे.
आता मला एक सांगा, रोप कोणते कोणते आणि दाखवा.
मिरची आहे नऊशे तीस अंकुरची.
हे ती अंकुरची नऊशे तीस आहे तो ना?
हां, बेस्ट व्हेरायटी म्हणजे तिखट जर म्हणलं तर नऊशे तीसच पहिले नाव.
आणि मार्केटला चालणारी नऊशे तीस.
हां हां, नऊशे तीस.
आणि याच्यानंतर जी चालते तशी अशी कोणती? से शहाऐंशी सिमिनस.
शहाऐंशी सिमिनसची.
नवीन नवीन आहे का?
हां, गेल्या वर्षीपासून स्टार्ट झाली.
काय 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 याच्यात म्हणजे?
कॅरेक्टर म्हणजे व्हायरसला कमी बळी पडते आणि क्वालिटीमध्ये एकदम अशी तिखट आणि लांब व्हेरायटी आहे.
ओके, काय म्हणले परत नाव सांगा.
हम्म. अं, सिमिनसची सातशे शहाऐंशी.
सिमिनसची सिमिनसची सातशे शहाऐंशी आहे.
सातशे शहाऐंशी.
कोणती आहे भाऊ?
ही बी एस एफची करारी आहे.
बी एस एफची करारी.
करारी.
अच्छा, इथे पॉकेट पण पडलंय, झूम करून दाखवतो. करारी, याची खासियत काय?
ॲव्हरेजली जास्ती निघतो टनेज आणि क्वालिटीला बी चांगली व्हायरस फ्री व्हेरायटी आहे.
हां, जे व्हायरस फ्री म्हणतो ते करारी हीच ती. कु कुठून डेव्हलप झाला हा वाण वगैरे काही आयडिया झाला?
हां हां. अं, त्याची थोडी आयडिया.
एक मोर्चेंडी येऊन तर त्याचा रिव्ह्यू घेऊया का, कसं आहे काय आहे ते. कुठून आला? मोर्चेंडी ना. ही कोणती घेतली, म्हणजे ही जात कोणती आहे? बरं वगैरे द्या ना.
माझा मोबाईल नंबर आहे बहात्तर चौसष्ट अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर नव्वद आणि अजून एक नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेपन्न दहा वीस.
आणि आणि ऑर्डर करायची कसं हे आहे पद्धत?
ऑर्डर करण्यासाठी आपण ॲडव्हान्स पेमेंट वगैरे घेतो पहिल्यांदा आणि ऑर्डर ज्या तारखेला देईल त्या तारखेला रोपं डिलेवरी समजा चार्जेस वेगळे लागतात.
ओके ओके ओके. म्हणजे घरपोच पण तुम्ही म्हणजे शेतीपरच तुम्ही देता डिलेवरी.
हां, घरपोच देतो आम्ही. हां.
आणि गायडन्स संदर्भात मला एक सांगा, आता शेतकऱ्याला मिरची संदर्भात हे सेन्सिटिव्ह थोडंसं पीक आहे, बरोबर का?
हो हो.
तर गायडन्सचं काय आहे म्हणता तुम्ही दिल्यानंतर मग काही करता का का कसं?
हां, जेवढं आमच्या हिशोबाने होईल तेवढं आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
पाणी रोगं येऊन जर गेले तर त्याला आपलं थोडंसं मार्गदर्शन कमी राहते.
हां. अच्छा अच्छा.
येण्याआधी आपण सर्व मार्गदर्शन देत असतो.
ओके ओके. तुम्ही करता. मग सीड्स म्हणजे अ, म- फवारण्या वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहे का, की तुम्ही मार्गदर्शन करता फक्त?
मार्गदर्शन करतो फक्त.
Okay okay. आणि मला एक सांगा, इतर पण काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं बाकीमध्ये समजा टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगा आहे, पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे, अ, टरबूज आहे, खरबूज आहे,
हं. अच्छा अच्छा.
अच्छा, पपई पण आहे.
पपई पण आहे. हम्म.
पपईमध्ये कोणती जात आहे?
पपईमध्ये आपण पंधरा नंबर सातशे शहाऐंशी, ताय हो तायवानची सातशे शहाऐंशी आहे ना, रेड लेडी.
आणि तैवान वगैरे? बरं, साधारणतः काय आहे? अं, काय भाव पडेल त- त्या पपईचा वगैरे?
पपई साधारण आपण एक पंधरा रुपये नग देत असतो.
Okay okay. आणि वांग
हां, वांग्याचा दर एक रुपया, मी टोमॅटो एक रुपया, मिरची एक रुपया, पत्तागोबी एक रुपया.
आणि टमाटर आणि दर्जेदार तुम्ही कोकोपीटमध्ये तयार केलेले तुम्ही देता.
हां हां. हो.
तर एकंदरीत ही नर्सरी आहे. बाजूला पण त्यांचं ते तिकडे आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. तर अ, कधी व्हिजिट देशाल तर अग अंबोडा नावाचं गाव आहे, अगदी गावामध्येच ही नर्सरी आहे एक तरुणानं थाटलेली. अवश्य भेट द्यायचा. आणि क्वालिटी म्हणलं तर तुम्ही पाहू शकता, अ, अति दर्जेदार क्वालिटी आहे. शहाऐंशी म्हणजे शिंबोनस.
सिम्बोनास कंपनी.
कसे वाटले म्हणजे इथं म्हणजे वगैरे क्वालिटी वगैरे?
छान आहे रोप, एक नंबर क्वालिटी आहे.
अच्छा अच्छा. काय रोप पडलं प्रति समजा?
ह्याची वायरलेस येणार नाही, काही नाही.
काय प्रति रोप अ, तुम्हाला पडलं?
आता एक रुपयाला एक बूट पडतात.
अच्छा, कार्टिंग?
कार्टिंग आता काय आपण स्वतः घेऊन चाललो.
ओके ओके. आता तुम्ही लावाल आणि तुम्ही समाधानी आहात इथच्या याच्याबद्दल.
हो ना.
अगदी कसं म- इथून जवळच पडतं वाटते महागावरनं.
हो, जवळ पडते इथून.
ओके. हे आता प्रोसेस करता तुम्ही बरोबर? अच्छा, आता याच्यात काय प्लांटेशन करणार?
ही गोबी आहे सर.
अच्छा, गोबी प्लांट केले. हे काय?
वांगे आहे.
अच्छा, क्वालिटी एक नंबर आहे.
मग मला
फुलगोबी, पत्तागोबी आणि ते बाजूच का काय? गोबी आहे, टमाटे आहे.
लावायचं लावायचं.
मला परवडतं. हे काय काका सांगा ना. हो मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.